नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. काल महाराष्ट्रातील सर्व जनता आणि राजकीय पक्षांच्या पुढारी आणि नेत्यांना महाराष्ट्राची पण केंद्रीय निवडणूक आयोग विधानसभा निवडणूक जाहीर करते की काय अशी शंका मनात चुकचुकत होती, पण तसं काही घडलं नाही. सध्या सुरू असलेला पावसाळा, त्यानंतर रक्षाबंधन, गणपती उत्सव, पितृपक्ष, दिवाळी आदी सणासुदीची कारणं देत निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही कदाचित नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होईल असे संकेत दिले आहेत. पण काल केंद्रीय निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्याची निवडणूक जाहीर केली आहे. या दोन्ही राज्यात मिळून प्रत्येक प्रत्येक राज्य, जम्मू आणि काश्मीर हा आता केंद्रशासित प्रदेश असून तिथं 90 अशी आमदारांची संख्या असणार आहे. गेल्या 10 वर्षापासून जम्मू आणि काश्मीरवर राष्ट्रपती राजवट चालू असून राज्यपाल हे तेथील कारभार पाहत आहेत. तर हरियाणा या राज्यात ही 90च विधानसभा मतदारसंघ असून 90 आमदारांची संख्या आहे आणि त्यात सध्या तिथे भाजपचं सरकार सत्तेवर आहे. भाजपचे नायबसिंह सैनी हे तिथे सध्या मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि अवघ्या 43 एवढीच आमदारांची संख्या पाठीशी असताना त्यांचं सरकार सध्या सुरूच आहे. गेले 10 वर्षापासून हरियाणात भाजपच सत्तेवर आहे. आता जम्मू आणि काश्मीरमध्ये 18 सप्टेंबरला 24, 25 सप्टेंबरला 26 आणि 1 ऑक्टोबरला उर्वरित 40 विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. तर हरियाणात एकूण सर्व 90 ही विधानसभा मतदारसंघात एकाच दिवशी म्हणजे 1 ऑक्टोबरला मतदान होईल आणि मग या दोन्ही राज्याची मतमोजणी ही 4 ऑक्टोबरला पार पडेल आणि 4 ऑक्टोबरला संध्याकाळपर्यंत येथील निकाल सर्वांना समजतील. आता इकडं जम्मू आणि काश्मीरमधलं 370 कलम हे गेल्या एका दशकापूर्वी केंद्र सरकारनं बाजूला केलं. त्यानंतर जम्मू काश्मीर हे राज्यच हे करून काश्मीर, जम्मू आणि लेह लडाख असे 3 केंद्रशासित प्रदेश स्थापित केले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जम्मू काश्मीरमधील 2 लोकसभा मतदारसंघापैकी एका ठिकाणी अपक्षानं बाजी मारली असून एका ठिकाणी भाजप उमेदवार विजयी झाला. तर हरियाणातील 10 लोकसभा मतदारसंघापैकी 5 लोकसभेच्या जागा ह्या भाजपनं तर 5 काँग्रेसनं जिंकल्या आहेत. त्यामुळं नेमकं आता काय होणार याकडं सर्वांचं लक्ष असलं तरी हरियाणात सरकारविरोधी असलेली लोकांची भावना, त्यात संविधान बद्दलचं असलेलं रोष अद्यापही मतदारांचा कमी झालेला नसल्यामुळं काय घडतं याकडं लक्ष राहील. हरियाणामध्ये भाजप आणि काँग्रेस असा सरळ सामना होईल, तर जम्मू आणि काश्मीरमध्ये मात्र भाजप, काँग्रेस, तिथले विविध स्थानिक पक्ष अशी लढत होणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.